आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अठ्ठ्याण्णव साठ दहा नव्वद एकाहत्तर, पंच्याण्णव बावन्न बावीस बावन्न चोवीस.
नमस्कार, हिंदवी न्यूज बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आपण आहोत जुन्नर विधानसभेसाठी अर्ज भरलेल्या रमेश पाडेकर यांनी अपक्ष अर्ज भरला होता आणि त्यांनी तो माघारीच्या दिवशी माघार देखील घेतली आणि त्यांनी सत्यशील शेरकर यांना पाठिंबा दिला. नक्की हे सगळं करण्यामागे त्यांचा उद्देश काय होता हे त्यांच्यासोबतच चर्चा करून त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार दादा, हिंदवी न्यूज प्राईम बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा माझा प्रश्न असा आहे तुम्हाला की जुन्नर विधानसभा निवडणुकीसाठी तुम्ही अपक्ष अर्ज केला होता आणि तो तुम्ही माघारीच्या दिवशी माघार देखील घेतली, तर असं का केलं?
मी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अपक्ष उमेदवार अर्ज भरला होता, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश आल्याच्या नंतर मी तो अर्ज माघार घेतला आणि माझा एकट्याचाच अर्ज माघारी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे उमेदवार अर्ज भरले होते त्या सर्व उमेदवारांचे अर्ज माघारी गेला आदेश आल्यामुळे आम्ही सर्वांनीच अर्ज मागे घेतलेले आहेत.
जुन्नर विधानसभे विधानसभा निवडणुकीचे जे उमेदवार आहेत, एकास एक तुल्यबळ असे उमेदवार, पाच उमेदवार उभे राहिलेले आहेत, परंतु त्या सर्वांमधनं तुम्ही फक्त सत्यशील शेरकर यांनाच पाठिंबा देण्याचं ठरवलं, तर असं का?
आता असं आहे की मुळात पक्षांनी पक्षांनी निष्ठा ठेवली नाही कोणत्याच पक्षात आणि कोणाला चांगलं मानावं हेच मला काही कळत नाही. इकडल्या पक्षातले त्या पक्षात जातात, तिकडले इकडे येतात आणि सगळ्यांनाच भ्रष्टाचाराचा आरोप आहे. कोणाला चांगलं म्हणायचं कारण कोणाला नाही म्हणायचं हेच मला काही कळलं नाही. आणि मला तसं त्या सगळ्या उमेदवारांमध्ये सत्यशील दादाचं चारित्र्य संपन्न परिवार असल्यामुळं आणि कारखाना त्यांनी अगदी यु सुव्यवस्थित सांभाळलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक गोरगरीब कुटुंबांची चूल त्या कारखान्याच्या निमित्तानं आज या तालुक्यात पेटवलेलं आहे. अनेकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आणि विशेष करून कारखान्यामध्ये एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार नाही असं त्यांचं नेतृत्व या तालुक्याला लाभलेलं आहे. म्हणून प्रामाणिकपणे मी त्यांच्याबरोबर आहे.
तुमच्या बोलण्यातून बोलण्यातून पण असं कळते आणि जनतेचं पण असं चांगलंच मत आहे की सत्यशील शेरकर हे कारखाना व्यवस्थित सांभाळतातच आहे, परंतु ते जुन्नर तालुक्याचा कारभार व्यवस्थित सांभाळू शकतील का?
शंभर टक्के त्यांना संधी दिली पाहिजे. आता त्यांना संधीच दिली नाही तर हे शकतील का नाही शकतील का हे कसं करणार? ज्यावेळेस त्यांना संधी मिळेल त्यावेळेसच कळेल ना. आता ज्यांना संधी दिलेली आहे त्यांचा आपण कारभार बघितलेलाच आहे. अनेक तालुक्यामध्ये आमदार झालेले आहेत, माजी आमदार, विद्यमान आमदार किंवा आता नामधारी आमदार असतील, त्यांचं सगळ्याचं आपण काम बघितलेलं आहे. परंतु आता नवीन चेहरा आपल्याला तालुक्याला दिला पाहिजे आणि सत्यशील दादांचं सुद्धा आपल्याला काम पाहावं लागेल. आणि त्याचं एक असं सूचक त्यांनी दिलेलं आहे की कारखाना चांगला सांभाळायला आहे, म्हणजे परिणामी त्या तालुक्यात निश्चितपणे सांभाळतील, याच्यात काही शंका घेण्याचं काही कारणच नाही, पण संधी दिली पाहिजे हे नक्की.
जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे आणि विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामगिरीबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांच्या वैयक्तिक कामाबद्दल मला काही म्हणायचं नाही, त्यांचं काम चांगलंच आहे. मी आता तुम्हाला सांगितलं का जुन्नर तालुक्यात माझे आमदार बाळासाहेब दांगट असतील, माझे आमदार आदरणीय वल्लभ शेठ बेनके असतील किंवा अतुल शेठ असतील, शरददादा असतील, आणि तालुक्यामध्ये झालेल्या सर्वच आमदारांनी ज्या त्या परिस्थितीमध्ये चांगली कामं केलेली आहेत. व्यक्तिगत मी कोणालाही नाव ठेवणार नाही, कारण ज्या ज्या त्या त्या परिस्थितीमध्ये निधी त्या पद्धतीचा उपलब्ध होतो, विकास कामं त्या पद्धतीची केली जातात. परंतु आमचा चिल्लेवाडीचा कॅनलचा प्रश्न असेल तो दीर्घकाळ पंचवीस तीस वर्षापासून चालू आहे, तो चालू होत नाही. आणि त्या त्या दृष्टीने आम्ही सर्व शेतकरी त्या आमदार साहेबांवर नाराजी आहेच आमची थोडीशी.
सत्यशील शेरकर हे काँग्रेसमधनं आयात केलेले उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसवरती ते लादले गेलेत, जनता त्यांचा स्वीकार करेल का?
अहो, प्रत्येक पक्षामध्ये सगळे लादलेले असतात, कोण कुठे गेलं नाही. आता ही राष्ट्रवादीतून बीजेपीमध्ये अजितदादा पवार बीजेपीमध्ये गेले सत्ता स्थापन करायला, मग ते लादलेलं म्हणायचं का? असा कोणता नेता नाही का इकडून तिकडे उड्या मारित नाही? आणि मग सतीश दादा इकडे राष्ट्रात आले काय वाईट आहे?
अलीकडच्या काळात जुन्नरचं राजकारण हे कुठेतरी गढूळ होत चाललंय, यावर तुमचं काय मत आहे?
जुन्नर तालुक्याचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं दगड गडूळ आहे, त्याच्यामुळे जुन्नर तालुका त्याला अपवाद नाही.
तुम्ही जो सत्यशील शेरकर यांना पाठिंबा देताय तर त्यांचे एक आता तुम्ही खास समर्थक म्हणून आपण देखील म्हणू शकतो, तर तुमच्याकडनं सत्यशील शेरकर यांना जे काही कामं, विकासाची कामं असतील तर जनतेला तुम्ही काय आश्वासन द्याल?
मला निश्चितपणे त्या कुटुंबाशी, परिवाराशी माझा संबंध नेहमी वेळोवेळी आलेला आहे, त्यांचा अनुभव मला आलेला आहे. माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांना, ऊस बागायतदारांना त्यांचा अनुभव आलेला आहे. त्यांच्या दारातमध्ये जर आपण गेलो तर कधीही कुठलाही शेतकरी त्याचा स प शेरकर परिवार अवमान करीत नाही. प्रत्येक नागरिकाला ज्या त्या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातो. आणि इतर जे आमदार आहेत त्यांच्याकडे जर आपण ते आज निवडून त्यांना दिलं तर ते त्यांच्या दारामध्ये ते दोन चमचे असतात आणि त्यांना साहेबांना जर भेटत असेल, साहेब म्हणतात मीटिंगमध्ये दोन तास थांबलं तरी म्हणणार की आता साहेब जेवायला गेलेत. आणि ही सगळे त्यांच्या आजूबाजूचे जे लोक असतात पी एफ ए, त्यांचे संपर्क होऊन देत नाहीत. आता ते का संपर्क होऊन देत नाहीत? आणि पाच पाच दहा दहा वर्ष जर कार्यकर्त्याला आज त्यांना मतदार आठवतात, परंतु पाच पाच वर्ष कार्यकर्त्याचं नावसुद्धा हे लोक घेत नाहीत. तसं सत्यशील दादाकडं कुठलाही शेतकरी गेला, कुठलाही समाजातला घटक गेला. आणि तिथे विशेष अशी गोष्ट आहे का कुठल्याही जाती तिथे जातीभेद नाही, वर्णभेद नाही, काय नाही, कोणी या गरीब या श्रीमंत या, त्यांना सन्मानाची वागणूक नक्की दिली जाते. आणि जोपर्यंत ह्या शेरकर परिवाराशी संबंधित कोणी येत नाही तोपर्यंत त्यांना ते नाव ठेवतील, परंतु संबंध आल्याच्या नंतर ते शेरकर परिवाराला नाव ठेवू शकत नाही.
तुम्ही केंद्रातील बीजेपी सरकारवर नाराज असण्याचं कारण काय?
कसं आहे, त्यांची धोरणच मला पटत नाहीत. त्यांनी इतक्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, निर्यातीचं धोरण ज्यावेळेस का ज्यावेळेस उत्पादन कांद्याचं होतं त्यावेळेस निर्यात बंदी केली जाते, दुधाचे बाजारभाव शेतकऱ्यांना मिळत नाहीत, सोयाबीनला बाजारभाव मिळत नाहीत, कांद्याला बाजारभाव मिळत नाहीत आणि शेतकरी आत्महत्या करतात. अशा अशा अनेक गोष्टी बी जे पी सरकार निग्लेक्ट करतं. आणि हा आपला शेतीप्रधान देश असल्यामुळं मला असं वाटतं की बी जे पीपेक्षा हे आघाडी सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने बऱ्यापैकी होतं. आता महाराष्ट्र सरकारमध्ये आघाडी सरकारने बी जे पी सरकारने सांगितलं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करून केल्या नाहीत आणि त्यांची धोरणं मला चुकीची वाटतात, म्हणून मी त्यांना समर्थन देत नाही.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदार वर्गाला काय आव्हान द्याल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करतो, जुन्नर तालुक्यातल्या नम्रपणे आवाहन करतो की आदरणीय सतीश शेरकर असतील किंवा त्यांच्याबरोबर असणारे सर्व संचालक मंडळ असेल, त्यांनी चांगला आपला कारखाना चालवलेला आहे आणि निश्चितपणे त्यांच्या वतीने मी ग्वाही देतो की आपला जुन्नर तालुका सुजलाम सफल सफलाम केल्याशिवाय सतीश राहणार नाहीत आणि वे एक वेळ त्यांना संधी दिलीच पाहिजे अशी मी सर्व मतदारांना नम्रपणे हात जोडून विनंती करतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.